बुद्धाने काय स्वीकारले बुद्धांच्या शिकवणीचे पहिले वैशिष्ट्य असे की सर्व गोष्टींचा मध्यबिंदू मन आहे हे त्याने मानले मन सर्व सर्व वस्तू श्रेष्ठ आहे ते सर्व अं ते त्यांची निर्मिती करते मनाचे आकलन झाले की सर्व वस्तूंचे आकलन होते मन सर्व मानसिक क्रियांचे मार्गदर्शन करते मन सर्व मानसिक शक्तींचे प्रमुख आहे मन हे त्या शक्तींचेच बनलेले आहे ज्या बाबींकडे लक्ष पुरवणे आवश्यक आहे असे पहिली बाब म्हणजे वैशिष्ट्य असे की आपल्यामध्ये आपल्यावर बाहेरून ज्यांचा परिणाम बऱ्या वाईट गोष्टींचे मन हे उगमस्थान आहे जे जे वाईट आहे वाईटाशी संबंधित आहे आणि त्यांच्या आधी नाही ते, -ते मनातूनच उत्पन्न होते जे, जे जे चांगले आहे चांगल्याशी संबंधित आहे आणि त्यांच्या आधी नाही ते सर्व मनातूनच उत्पन्न होते ज्याप्रमाणे गाडी ओढणाऱ्या बैलांच्या मागोमाग गाडींची चाके जातात त्याचप्रमाणे अशुद्ध चित्ताने जो बोलतो किंवा कृती करतो त्यांच्या मागोमाग दुःख येते म्हणून चित्त शुद्धी हे धर्माचे सार होईल बुद्धांच्या शिकवणीचे तिसरे वैशिष्ट्य म्हणजे पापकृत्य टाळणे आणि त्यांच्या शिकवणीचे चौथे वैशिष्ट्य म्हणजे खरा धर्म हा धर्मग्रंथात नसून धर्मतत्वांचे पालन करण्यात आहे आणि बुद्धांचा धर्म ही त्यांची स्वतःची निर्मिती नव्हती असे कोणी कर्म शकेल काय नमो बुद्धाय